नमस्कार, मी P I Kundan Gawade, Vairag police Thane येथे प्रभारी अधिकारी म्हणून कार्यरत आहे. सध्या एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस जानेवारीपर्यंत रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत आम्ही विविध कार्यक्रम घेत आहोत. त्याच्यामध्ये चौकसभा घेणे, बॅनर्स लावणे, माहितीपत्रक, वाहन चालकांसाठी प्रबोधनपर कार्यशाळा, रिफ्लेक्टर लावणे, विशेष मोहीम, तसेच मोटार वाहन केसेस करणे, जनजागृती करणे, याद्वारे विशेष मोहिमेद्वारे आम्ही रस्ता सुरक्षा अभियान कार्य पार पडत आहे. त्यामध्ये ट्रिपल सीट असेल, विना लायसन्स असेल, विना हेल्मेट असेल आणि तसंच त्या इतर वाहनाच्या वाहतुकी संबंधाने जे उल्लंघन करतात त्या अनुषंगाने कारवाई करतो आहोत. सध्या वैरागमध्ये वैराग ते माढा रोडला बरेच वाहनचालक ट्रिप्सीवरती वाहतूक करत असताना मिळून येत आहे. त्याच्यावरती यापुढे आम्ही कडक कारवाई करणार आहे. त्याच्यामुळे मी आव्हान करतो, ट्रिपल सीट न जाता, तसेच कर्कश हॉर्न वगैरे न वाजवता, वाहनाच्या सायलेन्सरमध्ये बदल न करता, जेणेकरून वाहतुकीला किंवा आणखीन सर्वसामान्य व्यक्तींना त्रास होईल असं कुठल्याही प्रकारचं वाहनांचं वाहन चालवताना उल्लंघन होऊ नये आणि सर्वसामान्य व्यक्तींना त्रास होऊ नये याची दक्षता घ्यावी. अन्यथा यापुढे असं काही कोणी आढळून आलं तर त्याच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल, त्याचे वाहन पोलीस स्टेशनला जमा करण्यात येईल. धन्यवाद.